आणि म्हणून आपण शांत आहोत. पण आमचा माणूस जर त्याच्या जीवाला काही बरं वाईट होणार नसेल तर आम्ही गांधीवादी आम्ही नाहीत, anna गांधीवादी आहे. anna गांधीवादी मार्गाचा विचार करतील, आम्ही करणार नाही.
एकंदरीत जी परिस्थिती आहे, आज कल्याण हायवे जो आहे, नगर मनमाड हायवे अडवला गेला होता. त्याच्यानंतर लोक उठले, मात्र जे गावातील तरुण संतप्त जे, जे नागरिक आहेत, तरुण आहेत, ते संतप्त झाले आहेत. हातामध्ये औषधाची बाटली घेऊन आम्ही उतरणार नाही, अण्णांच्या मागण्या पूर्ण होणं गरजेचं आहे अशा मागण्या करत आता बस आणि काही ट्रकवरती तरुण चढलेले आहेत. त्यांनी आता खाली न उतरण्याचा पवित्रा घेतलेला आहे, वरती चढलेले आहेत.
आपल्या मागण्यांच्या बाबतीत जर ते सकारात्मक असतील तरच त्या मागण्यांच्या चर्चेचा विचार केला जाईल. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, आपण शांततेच्या मार्गाने कुठल्याही प्रकारचं हिंसा या आंदोलनाला गालबोट लागणार नाही अशी काळजी आपण सर्वांनी घ्यायची. बोलो भारत माता की वंदे. anna तुम संघर्ष करो, anna तुम आगे बढ़ो, वंदे. बोलो भारत माता की.
जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की.
आज एक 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 आज अण्णांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे आणि आपण पाहतोय या सरकारने काही हालचाली चालू झालेल्या आहेत. जर त्यांना हालचाली करायच्याच होत्या तर anna ज्या दिवशी बसले आंदोलनाला त्या दिवशी काहीतरी शासनाने हालचाली करायला हव्या होत्या, परंतु कुठल्याही प्रकारची या सरकारने अण्णांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही. आपल्या इतके दुर्दैवी कोणीच नाही. आपल्यासाठी माणूस उपोषणाला बसतो. anna माजी सैनिक आहेत. कालच्या बजेटमध्ये माजी सैनिकांची पेन्शन दुप्पट झाली. अण्णांचा तर फायदा आहे.
म्हणजे वैयक्तिक फायदा असताना सुद्धा अण्णा या सरकारला दोषी समजतात, या सरकारवर टीका करतात, कारण त्यांच्या माता भगिनी, त्यांचा शेतकरी मित्र हा जर दुःखी असेल, त्याचा माल जर त्याला रस्त्यावर फेकून द्यावा लागत असेल तर आपल्याला त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं लागेल. राळेगणची लोकांचं प्रेम आहे अण्णांच्या, राळेगणच्या लोकांना अण्णा देवासमान आहे. आमच्या लोकांना शेतकऱ्यांचे प्रश्न नाही समजले, काही नाही समजले तरी ती लोक अण्णांच्या आंदोलनामध्ये येणार, कारण अण्णांच्या मुळे आमची आज ओळख आहे.
आहे आणि आज त्यांची आपण दहा वाजता वैद्यकीय तपासणी केली असता त्यांचा ब्लड प्रेशर एकशे चाळीस by ninety millimetre of mercury एवढा आहे आणि त्यांचं वजन जे आहे ते एक सेवन्टी वन पॉईंट टू होतं, म्हणजे एक साडेतीन किलोचा त्यांच्यात वजनात घट झाली आहे. आणि त्यांचे युरिनची जी तपासणी केली आपण, कीटोन्स त्यामध्ये शोधतो, तर युरिन कीटोन जे आहे तर कीटोनची मात्रा आपल्याला सापडून आली आहे. म्हणजे त्यांचा थकवाही त्यांना जाणवत आहे आणि त्यांना थोडंसं अशक्तपणा असल्यामुळे त्यांना आता बोलण्यामुळे जास्त हे होत आहे, अशक्तपणामुळे त्यांना बोलण्यात पण त्रास होत आहे. आणि त्यांची युरिनमध्ये कीटोन्स सापडल्यामुळे आज आपण आम्ही आता प्रशासनाशी विनंती करणार आहोत इकडे म्हणजे पोलीस प्रशासनाला की त्यांना एकतर त्यांनी जी काही त्यांच्या शरीरामध्ये कार्बोहायड्रेटची मात्रा खूप कमी झालेली आहे, एक तर त्यांनी प्रशासनाकडे त्यांना मेडिकल ट्रीटमेंट देण्यात यावी किंवा मग त्यांना हॉस्पिटलायझेशन करावं लागेल असं. एकंदरीत अण्णांची तब्येत आज थोडीशी खालवत चालली आहे. पुढचे चोवीस तास त्यांना आपल्याला फार पॅनिक म्हणजे हे करून थोडंसं आपल्याला खबरदारी घेऊनच अण्णांची तपासणी वगैरे करत राहावं लागणार.
की अण्णांना कधी पण घेऊन जाऊ शकता की चोवीस घंट्याचा वेळ आहे हे याच्यात हे खूप
त्यांची बॉडीवर डिपेंड आहे ना, बॉडी किती रिस्पॉन्स करते त्याच्यावर.
आता आपल्याला काय
नाही, आम्हाला असं पाहिजे की आता मात्रा वाढलेली आहे की कधी पण आम्ही शिफ्ट करू शकतो.
कधी पण, हो, कधी पण, एनी टाइम.
तर आहे ना, असं सविस्तर सांगा की म्हणजे अण्णाची सध्या परिस्थिती काय आहे
आम्हाला ते पाहिजे.
एनी टाइम त्यांना शिफ्ट करावं लागू शकतं.
आणि अण्णांनी आणखी किती दिवस उपोषण केल्यानंतर त्यांना त्रास होऊ शकतो.
वो पहले से बहुत अभी बिगड़ा हुआ है और किडनी पे भी असर हुआ है थोड़ा, और कभी भी उनको अस्पताल अस्पताल में दाखिल भर्ती करने की ज़रूरत पड़ सकती है.
शुगर लेवल कम हुआ है या ज़्यादा?
शुगर पहले से कम हुआ है.
कम हुआ है. और लीवर में जो लुबिडोना का जो मात्रा है वो कितनी बड़ी है?
वो अभी तो वन पॉइंट एट तक बढ़ा हुआ है, लेकिन टू पॉइंट फाइव के ऊपर गया तो वो उनको मतलब आंखों में दिखाई देगा, इसको हम पीलिया बोलते हैं.
दिखा है, हाँ. और किडनी?
किडनी अभी अपर नॉर्मल लिमिट में है वन पॉइंट थ्री तक, लेकिन ऐसा ही सेम चालू रहा तो वो और डिरेंज हो सकता है रिनल प्रोफाइल.
हे अण्णा जे बसतात यादव बाबा मंदिरातील ही खोली जी आहे याचं I C यूमध्ये रूपांतर करून ठेवलेलं आहे डॉक्टरांनी. व्हेंटिलेटर तसंच इतर जे मशीनरी आहेत ते तयार करण्यात आलेले आहेत. अण्णांची तब्येत कधीही बिघडू शकते असं प्रशासनाकडनं डॉक्टरकडनं सांगण्यात आलेलं आहे. आत्ताच तुम्ही Max Maharashtraवरती पाहिलं असेल. आज ज्या पद्धतीने इथे तपासण्या, कोणी आजारी वगैरे असेल तर त्यांच्या तपासण्या केल्या जात आहेत. या ठिकाणी एक रिपोर्टर होते, त्यांची तब्येत बिघडलेली आहे, त्यांच्या तपासण्या केल्या जात आहे. या ठिकाणी पूर्ण सुविधा अण्णांसाठी ठेवण्यात आलेली आहे. अण्णांची तब्येत जी आहे, बॉडीतील किटोन्स जे आहेत ते त्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. बुली बिलिरुबिनचं तब्येत आहे ती ढासळल्यामुळं प्रशासनानं काळजी घेतलेली आहे. डॉक्टरांनी डॉक्टरांची टीम या ठिकाणी सजग हजर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. अण्णांसोबत काही लोक सध्या जे आहेत ते उपोषण करत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मॉनिटरिंग पूर्ण सिस्टीम या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्यामुळं अण्णांच्या अण्णांची तब्येत ज्या पद्धतीने ढासळत आहे त्यामुळं प्रशासन जे आहे ते सज्ज झालेलं आहे. त्यांनी या ठिकाणी एकंदरीत I C यूची एक प्रकारे व्यवस्था करण्यात आलेली आहे. गॅस देखील आणण्यात आलेला आहे. एकशे आठ गाडी सुद्धा अण्णांसाठी तयार करण्यात आली आहे. तसंच जे पत्र आहे डॉक्टरांनी ते पत्र आता पोलीस कधीही ढासळू शकते. हे प्रशासनासाठी एक चिंतेच म्हणजे रायगडवासियांसाठी, अवघ्या महाराष्ट्रवासियांसाठी आणि भारतीयवासियांसाठी देखील चिंतेची बाब आहे. याच बाजूला अण्णा बसतात, या ठिकाणी अण्णा बसतात, त्या ठिकाणी या ठिकाणी अण्णा बसलेले आहेत. एकंदरीत जर पाहिलं आपण तर अण्णांची तब्येत ढासळलेली आहे. या ठिकाणी सगळे लोक जे आहेत ते आलेले आहेत. अण्णांची तब्येत ढासळलेली आहे. अण्णांची विचारपूस करत येत आहे. अण्णांची तब्येत दिवसेंदिवस ढासळत आहे. त्या संदर्भात आपण अण्णांकडनं जाणून देखील घेणार आहोत. या ठिकाणी अण्णा बसतात आणि याच बाजूला अण्णांच्याच बाजूला जर पाहिलं आपण तर पलीकडची जी खोली आहे या खोलीमध्ये अण्णांना I C यूची व्यवस्था करण्यात आली आहे. अण्णांची तब्येत ढासळत आहे. प्रशासनात सजग झालेला आहे. मात्र सरकार अद्यापपर्यंत अण्णांच्या या आंदोलनाकडे कशा पद्धतीने पाहतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मैं इतना ही कहूँगा, उद्धव ठाकरे जी ने ये आंदोलन के लिए समर्थन दिया. मैं राळेगणसिध्दी परिवार के और सभी कार्यकर्ता पारनेर तहसील विंग के तरफ से उनका आभार व्यक्त करता हूँ.
anna, अभी congress के जो बाकी नेता है वो भी आ रहे हैं, विपक्ष के जो सारे नेता है वो भी आपसे मिलने के लिए आ रहे हैं.
तो जो मिलने के लिए आएंगे उसको रोकना कैसे है? लोकतंत्र है ना.
अगर वो समर्थन देते हैं तो क्या समर्थन मिलेगा दे आप?
जो कुछ समर्थन देंगे उनको हम इनकार कैसे कर सकते? इतना है कि हमारे स्टेज पर नहीं आए, बस समर्थन देना.
फोन घे माझा, चिरंजीवांकडून फोन घे माझा.
भेटू देत ना, भेटू देत. भेटल्याशिवाय नाही
तुमचे ना बरं का, मीडियाचे जर तुम्ही शूटिंग झाला असेल तर मीडिया पण बाहेर होता. म्हणजे जेणेकरून काय होतं, थोडंसं
shivsena ने shivsena ने anna के आंदोलन को समर्थन देते हुए कहा है कि अम, सरकार anna की जान से ना खेले।
उनका अपना निजी मत है, shivsena अलग पार्टी है, उनका निजी मत है, उन्होंने कहना चाहिए.
सर, anna के जान को जान से खेल रही है सरकार, ऐसा उन्होंने आरोप किया, उसमें क्या?
नहीं, उसमें मुझे लगता है कोई तथ्य नहीं है. सरकार अ, anna के लिए, मतलब मैं आप देख रहे, मैं महीने भर से anna के लिए मतलब दो बार यहाँ पर आ चुका हूँ. अभी अनशन शुरू होने के बाद मैं हर रोज दिन में से दस बार बात कर रहा हूँ. माननीय मुख्यमंत्री जी हर रोज दिन में से चार बार सब पूरी खबर ले रहे हैं. अ, जितनी फिक्र सभी लोगों को है, shivsena को है, इनको है, congress को है, राष्ट्रवादी को है, उतनी फिक्र या उनसे भी ज्यादा फिक्र anna की हमको भी है. और इसलिए मुझे लगता है कि माननीय मुख्यमंत्री है, सरकार है, हम लोग पूरी कोशिश कर रहे हैं कि anna अपना अनशन वापस ले.
तो क्या पूरा विपक्ष जो है वो सरकार को घेरने के लिए अ, समर्थन?
नहीं, मुझे ऐसा लगता है कि anna के uposhan को उन्होंने समर्थन किया है तो उसमें मुझे नहीं लगता कोई गलत बात है. उनका भी सबका कहना है कि भाई anna का अनशन जल्दी वापस होना चाहिए, anna की उम्र जो है, उनकी तबीयत देखते हुए सभी को लगता है और हमें भी लगता है, ऐसी बात नहीं है, उसमें कोई पॉलिटिक्स लाने की जरूरत नहीं मुझे ऐसा लगता है.
सर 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 मोदी जी का जो मोदी जी का जो पत्र, प्रधानमंत्री जी का जो पत्र आया anna को, क्या शुभकामनाएं दी है, तो उसके ऊपर से जो है तो सब तरफ बवाल मचा है सर, उसमें क्या?
उसमें शुभकामनाएं दी है आंदोलन.
नहीं, मैंने वो नहीं पढ़ा, मैंने देखना पड़ेगा, मैं आगे पहली बार सुन रहा हूँ.
हा, मराठीमधून सर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
झालं का?
एक मिनिट, एक मिनिट.
Sorry sir. Ready ready सगळं.
ए आवाज check check check. Ready ready sir. अण्णांबरोबर आज तुम्ही चर्चा करायला आलात. आता सर्व जो अण्णांच्या ज्या मागण्या होत्या, काल परवा आपल्या फोनवर पण बोलणं झालं, अण्णांना काय काय लागतं ते सर्व ड्राफ्ट वगैरे आपण घेऊन आला आहात.
मला वाटतं अण्णांच्या ज्या मागण्या आहेत त्या मी आधी सांगितलं की बहुतांशी आता परवा जे लोकसभेमध्ये अं, बजेट मांडलं गेलं, अण्णांच्या ज्या मागण्या त्या प्रमुख त्याचा त्यांचाही काही समावेश त्या ठिकाणी आहे की त्यांचं म्हणणं होतं की जे मजूर आहेत, रोजगार आहेत, ते रिटायरमेंट नंतर म्हणजे साठ वर्ष त्याच्याकडून काम होत नाही, नंतर मग त्यांचा उदरनिर्वाह कसा होईल, महत्त्वाचा प्रश्न होता. आणि म्हणून सरकारने लोकसभेमध्ये या ठिकाणी बजेट मांडताना त्यात सांगितलं की तीन हजार रुपये आता पेन्शन त्यांना त्या ठिकाणी लागू केलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय त्या ठिकाणी देशातला मला वाटतं झालेला आहे. शेतकऱ्यांना सुद्धा वर्षाकाठी सहा हजार रुपये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. असे अनेक निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत. आपण बघितलं असेल परवा सर्व वर्तमानपत्र, दूरदर्शन असेल की शेतकऱ्याच्या, सामान्य माणूस, गरीब माणसाच्या हिताचा निर्णय करणारे हे सगळं बजेट या ठिकाणी मांडलं गेलेलं आहे. म्हणून मला वाटतं की बहुतांशी पक्ष प्रश्न जे आहेत अण्णांनी मांडले ते आता मार्गी लागलेले आहेत. विशेष करून शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, दीडपट भाव मिळाला पाहिजे उत्पादन खर्चाच्या, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. या संदर्भामध्ये आपण बघता राज्यामध्ये सर्वत्र खरेदी सुरू आहे. आज मक्याचा भाव बघा अठराशे रुपये झालेला आहे, कपाशीचा भाव हमी भाव शासनाने जवळपास साडेपाच हजाराच्या वर या ठिकाणी दिलेला आहे, तुरीचा भाव तसाच आहे, धानाचा भाव तेवढाच वाढवलेला आहे, ज्वारीचा भाव तेवढाच वाढवलेला आहे. म्हणून मला वाटतं की शेतकऱ्यांना पहिल्यांदा दीडपट भाव एम एस पीच्या, मिनिमम सपोर्ट प्राईसच्या हा या ठिकाणी दिला जातोय. आणि म्हणून अण्णांचे जे जे महत्त्वाचे प्रश्न होते मला वाटतं त्यात मार्गी लागलेले आहेत. लोकपाल आणि लोकायुक्त हे अण्णांची प्रमुख मागणी त्या ठिकाणी होती. लोकपालच्या बाबतीत आपण बघतायत की आता सुप्रीम कोर्टाकडे तो चेंडू आणि हाही प्रश्न मला वाटतं एक पंधरा दिवसामध्ये परिणामावर मार्गी लागेल, कारण त्याच्यामध्ये चयन समिती जी निवड समिती त्याची नियुक्ती झालेली आहे, सात लोकांची नियुक्ती त्याच्यामध्ये झालेली आहे, त्यांची नावं आलेली आहेत, ती जाहीर झालेली आहे आणि आता लवकरच लोकपालांची त्या ठिकाणी निवड होईल. लोकायुक्ताच्या बाबतीमध्ये गेल्या आठवड्यामध्येच कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री मोदींनी हा निर्णय त्या ठिकाणी घेतला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, ते सुद्धा आता काम जवळपास बहुतांशी झालेलं आहे. त्याची चयन समितीची निवड समिती ती आता तात्काळ निवडली जाईल. येणाऱ्या अधिवेशनामध्ये पंचवीस तारखेपासून एक पंधरा दिवसांनी अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये ते बिल आणलं जाईल आणि त्यानंतर ती कार्यवाही पूर्ण होईल. म्हणून मला वाटतं अण्णासाहेबांची आग्रही जी मागणी होती लोकपाल लोकायुक्तांची ती जवळपास मार्गी लागलेली आहे आणि इतर ज्या सगळ्या मागण्या होत्या त्या बहुतांशी मार्गी लागलेल्या आहेत. आणि म्हणून मी अण्णासाहेबांना आता विनंती करायला लागलेलो आहे की आपण हे उपोषण मागे घ्यावं, कारण त्यांचं वय बघता, त्यांची तब्येत बघता मला वाटतं त्यांनी उपोषण करणं हे फार फारसं फायद्याचं नाही, उपयोगाचं नाही आहे. त्यांच्या तब्येतीला आपण अधिक जपलं पाहिजे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या बाबतीमध्ये त्यांनाही खूप काळजी आहे आणि म्हणून मी आज या ठिकाणी आलो.
शिवसेनेने सुद्धा यामध्ये उडी घेतलेली आहे की व त्यांनी आता पाठिंबा दर्शवला आहे अण्णांना आणि सरकारलाच इशारा दिला आहे तुमच्या बरोबर.
नाही, मला वाटतं पाठिंबा देणं तर ठीक आहे, ते त्याच्या बाबतीमध्ये वेगळं मत मतांतर असू शकतात, पण तो अण्णांच्या तब्येतीची काळजी जेवढी त्यांना आहे तेवढी आम्हाला सुद्धा आहे, किंबहुना त्यापेक्षा जास्त मला वाटतं सरकारला सुद्धा त्या ठिकाणी आहे. आता शेवटी निवडणुका समोर आहेत, त्या डोळ्यासमोर ठेवून तर सगळेजणच त्याच्यामध्ये उडी घेतील, त्याच्यामध्ये काही वेगळं आपल्याला समजण्याचं कारण नाही. परंतु मला वाटतं याकडे राजकीय राजकीय दृष्ट्या न बघता आपण एक वेगळ्या पद्धतीने बघितलं पाहिजे. कारण अण्णा गेल्या अनेक वर्षापासून, अण्णांचं असं काही नाही की निवडणूक आल्या म्हणून अण्णा उपोषणाला बसतात तसातला भाग नाहीये, आम्ही असं समजत नाहीये. परंतु मला वाटतं की निवडणुकीच्या पलीकडे जाऊन या विषयाकडे बघितलं पाहिजे. कुठेही असं राजकीय पोळी बाजू घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू नये असं मला या ठिकाणी वाटतंय. पण तो हे ज्याचं त्याचं प्रत्येकाचं मत आहे, हा जो तो मांडू शकतो. वेगवेगळे पक्ष आहेत, त्यांना तो अधिकार आहे.
सर, शिवसेनेबरोबर
नवाब मलिक यांनी पण
नाही, बस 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 बस.
सगळं डिटेल आहे त्यामध्ये, जुना कायदा, नवा कायदा, तुमचे पत्र, मुख्यमंत्री मोदींनी दिलेले पत्र सगळं आहे, सगळे आहे त्याच्यामध्ये. एकदा आपण बघून घेतलं आपलं लक्षात येईल आपण काय काय केलं काय काय नाही.
चल
अजून काय असेल तर आपण एक कच्चा ड्रॉप आहे.
चला चला सगळे उघडा ते.
हो
चला, झालं ना, झालं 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 झालं.
या सर, या साईडने या. चला सर, सर तो गेट ओपन करा.
हो हो
मी त्यांना ड्राफ्ट पाठवला, ते म्हटलं तर मला ड्राफ्ट पाठवा, मी पाठवलं.
बरोबर बरोबर पाठवलं पाठवलं.
त्या ड्राफ्टच्या याच्यात घ्यायला पाहिजे.
चला चला
तुमच्या ड्राफ्ट मधले महत्वाचे मुद्दे घेतले आपण एकदा वाचून घेऊ.
चला. यांना बाहेर जाऊ
यावं याच्या संबंधी आमचं काहीच उलट मी स्वागत केलं. तर सगळ्यात महत्त्वाचं जी मागणी अनेक दिवसापासून होती स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करण्याबद्दल, पण आज केंद्र सरकारनं या संबंधात फक्त शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देऊन वर्षाला त्याची शेतकऱ्याची आमच्या देशातल्या शेतकऱ्याची बोळवण करण्याचं काम केलं. परंतु ज्या का जे जो मूळ विषय होता की या सगळ्या शेती व्यवस्थेला स्थैर्य देण्याबद्दलच्या संबंधी स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करण्याबद्दल त्याचे एक चकार एक शब्दही मान्य अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणात काढला नाही. किंबहुना त्यानंतरही मान्य प्रधानमंत्र्यांनी सुद्धा तशा प्रकारचं जनतेला कोणी आश्वासन दिलं नाही. म्हणून
पाटील सर,
अण्णांचे जे विषय आहेत ते साधारण केंद्राशी निगडीत आहेत.
उद्धव ठाकरेंनी देखील पत्र पाठवलेलं आहे.
आपलं कोणी केंद्राचं अण्णांची भेट घ्यायला येणार?
नाही, आता मी आज अण्णांशी चर्चा केली आम्ही. आता मी लोकसभेचं अधिवेशन सुरू आहे, मी आज आमचे लोकसभेचे जे नेते आहेत, आमचे माझ्या मान्य खरगे साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष मान्य खासदार अशोकराव चव्हाण त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. आता ह्या झालेल्या चर्चेचा सारांश त्यांना मी सांगणार आहे आणि मग त्यानंतर मग पुढे काय निर्णय करायचा तो शेवटी केंद्र नेतृत्वाला त्याबद्दल निर्णय करावा लागेल.
उद्धव ठाकरेंनी देखील पत्र पाठवलेलं आहे.
काँग्रेसने पाठिंबा दिलेला आहे, मात्र congress आता अण्णांच्या बरोबर उतरणार आहे का रोडवर? काँग्रेसचे कार्यकर्ते अण्णांच्या सपोर्टमध्ये राज्यभरामध्ये, देशभरामध्ये उतरतील?
असं की या संबंधीचा निर्णय आम्ही पाठिंबा दिलाच आहे. उद्या जनतेशी या सरकारचा विश्वासघात केला त्याविरोधात आम्ही रस्त्यावर आहोत, अगोदर आहोतच आहे. मग तो आमचा आक्रोश मेळावा होता, जनसंघर्ष यात्रेच्या निमित्तानं होता. त्यामुळे उद्या ह्या अण्णांच्या मागण्या ज्या आहेत ह्या सुद्धा जनतेच्या हिताच्याच आहेत. त्यामुळे त्यांच्याबरोबर जाण्याच्या संबंधी आमची कुठलीच कुठलाच अडचण नाही. आम्ही त्याही बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याबरोबर राहू, त्याच्याबद्दल काही संदेह नाही.
उद्धव ठाकरेंनी एक पत्र काढलंय, त्यात म्हटलंय की अण्णांच्या जीवाशी खेळू नका, तर त्याला भाजप म्हणते अण्णांच्या जीवाची काळजी आम्हाला, राजकारण करू नका.
उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी पत्र पाठवलंय.
कशा प्रकारे बघता तुम्ही या सगळ्या प्रकारे?
पोळी भाजण्याचं काम कर.
असे की shivsena आणि भारतीय जनता पक्ष या नाण्याच्या दोन बाजू आहेत, एकच आहेत. एकाने फक्त हे सत्तेत राहण्याचं, सत्तेत टिकून राहण्याचं फक्त सोंग आहे. वास्तविक शिवसेनेला एवढी अण्णांची काळजी होते, शिवसेनेला राज्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची एवढी आतापर्यंत काळजी होते, राज्यातल्या दुष्काळी जनतेबद्दल एवढी सहानुभूती पद्धती दाखवतात, आपल्या स्वतःच्या आघाडी युतीतल्या मित्रपक्षावर स्वतः टीका करतात. मग जर ते सरकार आपण भारतीय जनता पक्ष जर अपयशी आहे, त्यांना जर खात्री असेल की त्याच्याकडून प्रश्न सुटत नाही, मग shivsena हे सत्तेत का टिकून आहे? त्यांनी जर एवढी जर काळजी असेल तर माझी उद्धवजींना या निमित्तानं आव्हान आहे की आज आजच त्यांनी शेतकऱ्यांच्या, राज्याच्या जनतेच्या हिताच्या दृष्टीने सरकारमधून बाहेर पडावं आणि मग तुमची भावना, तुमची भूमिका प्रामाणिक आहे असे लोक समजतील.
साहेब, कॅबिनेटमध्ये आता जो निर्णय घेण्यात आला की माजी मुख्यमंत्र्यांना या लोकायुक्ताच्या याच्यामध्ये घेतलं गेलं, मात्र अण्णांची मागणी आहे मुख्यमंत्री या लोकायुक्ताच्या अंडर असले पाहिजेत, त्यांची देखील चौकशी व्हायला पाहिजे. आणि इथं मेसेज असा दिला गेला की मुख्यमंत्र्यांना देखील या कक्षेत घेतलेला आहे लोकायुक्ताच्या, तर कुठेतरी फसवणूक करूनच अण्णाचा आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केला का?
नाही, आमचा तो समज करून देण्यात आलेला आहे की या नवीन नियमा नवीन आता जो निर्णय घेतला आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा मुख्यमंत्री विद्यमान आणि विरोधी पक्ष नेत्यांचं कार्यालय त्यामध्ये यावं. अजून आम्हाला कागद पाहायला मिळाले नाही, पण माजी मुख्यमंत्री कशाला पाहिजे? विद्यमान मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांना सुद्धा लोक आयुक्ताच्या कक्षेत आणावं ना. आपल्याला जनतेकरता कारभार करायचा आहे, पारदर्शकता आपली आहे त्याच्यामध्ये. अण्णांची तीच मागणी आहे की स्वतःकरता काही आंदोलन करत नाही. या देशामध्ये या भ्रष्टाचाराचं निर्मूलन व्हावं, लोकभिमुख कारभार व्हावा, पारदर्शकता यावी आणि त्याचबरोबर देशातल्या वाढत्या आत्महत्येची चिंता आहे म्हणूनच स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी व्हावी. मला वाटतं ह्या अतिशय रास्त मागण्या आहेत आणि त्यासाठी मात्र दुर्दैवानं केंद्रातलं राज्यातलं सरकार हे शेतकऱ्यांच्या प्रती गंभीर कधीच नव्हतं, हे आपण रोज पाहतो.
अजित पवार नगर अजित पवार नगरमध्ये होते, त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं की नगर दक्षिणची ही जागा राष्ट्रवादीच लढणार आहे. सुजय विखेंनी जोरदार तयारी केली आहे. काय नेमकी भूमिका असेल या सगळ्या?
असं निर्णय दोन्ही काँग्रेसच्या चर्चेतून सुटेल.
पण सातत्यानं सांगतात.
चर्चा सुरू आहे आमची दोन
एकंदरीत आपण जर पाहिलं तर आता हे जे आंदोलन आहे हे आंदोलन तापण्याची चिन्ह आहे. राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण वी. खे. पाटील यांनी भेट घेतलेली आहे अण्णांची आणि या भेटीमध्ये आता ते केंद्राशी चर्चा करून या संदर्भात निर्णय घेऊ असं बोललेलं आहे. त्यामुळं आता केंद्रातून चर्चेचा काय निरोप येतो, दिल्ली शहर काय सांगतात याच्यावरती काय काँग्रेसचा निर्णय अवलंबून असणार आहे. मात्र जर पाहिलं आपण तर काँग्रेसचे जे निर्णय आहेत ते नेते जे आहेत ते मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी चर्चा करून हा निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळं दिल्लीतून जर आदेश आला तर या आंदोलनाचं स्वरूप जे आहे ते वाढू शकतं. मात्र गेल्या पाच दिवसामध्ये काँग्रेसचे कोणताही नेता इकडे आला नव्हता, त्यांना अण्णांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला नव्हता. मात्र आज राधाकृष्ण वी. खे. पाटील आलेले आहेत, त्यांनी काँग्रेसच्या वतीनं या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं उद्याचे जे होणारे जे आंदोलन आहे गावकऱ्यांसह, त्या आंदोलनामध्ये जर congress उतरलं तर एकंदरीत भाजपला दोन हजार एकोणीस मध्ये याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. आता इथेच थांबतो, पाहत राहा Max Maharashtra.
तब्येतीची आम्हाला काळजी आहे. आम्ही जे दोन दिवस पाहतोय, आम्ही लढू, ते विधानसभेत लढू, लोकसभेत लढू, परंतु तुमच्या आपल्या मार्गदर्शनाची गरज लागणार आहे. म्हणून आमची विनंती की आता नाही, पण एवढा सांगणं आता बरोबर नाही. आमचं विनंती एवढीच आहे की आम्ही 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 लढू सगळे, पण आता त्या लढणाऱ्या सेना सेने सेनेला आपलाच आशीर्वाद लागणारच आहे ना आम्हाला. त्यासाठी आपली गरज आहे, आम्ही करू आहे ना. सभागृह, विधानसभेत, लोकसभेत काय करायचं बोलू आपण. चालेल, बोलतो आमच्या लोकांशी सगळ्यांशी. आपल्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आलो आम्ही.
ठीक आहे, बस चर्चा थोडी शॉर्ट मिळाले तुम्हाला. बाहेर बाहेर बाहेर
बाहेर आले की बोलतो.
हो हो बाहेर बाहेर चला चला झालं झालं.